पैसे दे आम्हाला, आम्ही फीस घेतो
सामान आहे. अरे भैया, सगळा प्रकार काढायला
काय
ब्लॉगची.
तुमचा ब्लॉग काढते हे तुमचं भाग्य की माझ्याकडे पैसे नाही आहेत.
टू हंड्रेड रुपीज तुझं क्रेडिट कार्ड
एक मिनिट, काय काय credit
कोणतं कोणता टाईप करायचा
ए ब्रोकोली खायचे ग, ब्रोकोली खायचे आम्हाला,
card
दे.
ब्रोकोली खायची.
Okay guys, so welcome back to my vlog.
आणि कॉर्न आणि इन्ग्रेडियंट बाकी आहेत.
आणि
दे ना लवकर card number.
आणि मी चालली होती जिमला, जिमचे कपडे घालून मी रेडी होती, तर माझ्या बहिणीच्या डोक्यामध्ये प्लॅन आला की काय बनवते श्रुती आपण, जरा मोठ्याने बोल प्लीज.
White sauce pasta. वा वा, white sauce pasta.
White sauce pasta बनवतोय. तर मी म्हटलं की चला आम्ही व्लॉग बनवते या गोष्टीचा. अजून इकडे कशात काय नाही, ह्या गोष्टी जस्ट ऑर्डर केलेल्या आहेत, तर त्या यायला आठ मिनटं लागतील आणि मला जिमला व्हायला टाईम जाणारच आहे, I know that. ठीक आहे, चारची जिम साडेचारला जाईल, साडेचारपर्यंत होईल ना ग?
सांगता येत नाही.
<laughs> अरे यार. आणि हिनी ही बसली आहे इकडे इन्स्ट्रक्शन देण्यासाठी आणि हिचं आहे, ही कपडे चेंज करून आली आहे <laughs> ब्लॉग बनवायचा आहे म्हणून. मगाची घरच्या कपड्यांमध्ये बसलेली. चालू तोंड तर दाखव, चालू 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 तोंड दाखव इकडे, काय लाजते एवढी. ओय <laughs> ते मला आता गाणं लावणार आहे विवाहाचं मी.
दे ना लवकर.
ओके, काय पाहिजे तुला?
पैसे दे.
कसले पैसे? कसले पैसे?
ऑनलाईन मागवायचं आहे पटकन.
ब्रोकोली आलेला, ब्रोकोली.
हॅलो, म्हणजे अजून मागवलं नाही तू का?
मग पैसे दे.
म्हणजे माझ्याकडूनच. आणि आता मी जिमला गेली असती तर काय केलं असतं?
हा,
कॉल केला असता, कॉल केला.
मग कॅन्सल, पास्ता बंद.
ही म्हणते कॉल केला असता, ही म्हणते कॅन्सल. मग म्हणजे आता तुम्ही सांगा हिला काय म्हणायचं आणि हिला काय म्हणायचं आहे.
चल आवर यार, लवकर आवर, टाइम नाही माझ्याकडे.
ओके, तर मी हिला तर माझं क्रेडिट कार्डच्या डिटेल्स देते जरा.
मला भूक लागली ग.
ओके गाईज, सो ऑर्डर केलेली आहे. श्रुती, काय ऑर्डर केली आहे तू?
ब्रोकली, कॉर्न, दूध.
ब्रोकली, कॉर्न आणि दूध आणि दूध ऑर्डर केलेला आहे. सो आता श्रुती इकडे भाज्या कापत आहे, ज्या ज्या भाज्या लागणार आहेत, आणि सॉस पण तीच बनवणार आहे. तर मग बघूया ती कशा भाज्या कापती आहे. असे एकदम हळूहळू. ओके, सो इथे रिश्त्यासाठी पण तिचं प्रयत्न चालू आहे.
काही
कोणाला एवढा चांगल्या भाज्या कापायला जमतात अशी ही आमच्या घरात एकच व्यक्ती आहे. सो कोणाला रिश्ताच पाठवायचे असतील तर प्लीज पाठवा रिश्ता. अजून सहा सात वर्ष आहेत, पण वेट करायचं असेल तर करू शकता, पण एवढ्या व्यवस्थित भाज्या कापल्या जाते. आणि ही फक्त हुळहुळ आहे, बाकी काय नाही आहे, नुसती हुळहुळ आहे.
खायच्या कामाचे.
आता ही फक्त खायच्या कामाची. आता इथे बसून ही गेम खेळणार आहे. पबजी तिथं चालू झालेला आहे, गेली. आणि आता खायला बरोबर येईल, झालं का झालं का झालं का. ओ हा असं कापायचा असतो का?
मी तर असंच कापते.
बघितलं काय बोलायचं तुला, बिचारी रडती. अच्छा, मला वाटलं ते पाण्याचं थेंब आणि तुझ्या डोळ्यासमोर होतं ना, मला वाटलं की ते तुझ्या डोळ्यातून एवढं पाणी पडतंय. बघ ना, मी असं डिरेक्टली बघितलं, मला वाटलं तुझ्या डोळ्यातून एवढे थेंब थेंब पाणी पडतंय की काय. आणि लीक असेल तुझे तरी बंद तर कर नीट, लीक येते
मी नाही चालू केलं
तरी. थेंबे थेंबे तळे साचे. ओ ऑनियन आहे, इथून पळा, नंतर मला जिमच्या जाण्या अगोदर मला रडायला लागेल. ओ ओके, सो आता पास्ता घेऊन आपण ह्यांना उकळायला ठेवतोय.
आता बॉईल करायला लागते.
याच्यामध्ये काय आहे?
ह्याच्यामध्ये पाणी आहे, तेल आहे आणि सॉल्ट आहे.
पाणी, तेल आणि तेल आणि सॉल्ट हे असं टाकून यात पास्ता उकडायला ठेवायचा. हिचे एवढीशे बस झाले.
हम्म, ती एकटीच खाणार आहे.
मग तू एकटीसाठी बनवतेस? असं आलेलं आहे ज्यामध्ये दूध आहे आणि हे आहे कॉर्न्स आणि हे आहे ब्रोकली. ब्रोकली श्रुतीने कापून घेतली आहे जस्ट आता व्यवस्थित, आणि आता ती चेक करते की पास्ता व्यवस्थित शिजलाय की नाही. सो शिजलाय का ग? नाही, मग अजून किती वेळ लागणार?
तोंडात घालून
<laughs> अजून किती वेळ लागणार आहे मग?
टाइम लागेल.
सॉरी. हे असं एवढं हे का वाटतंय ग? असं वाटतंय की ते कुठल्या पाण्यामध्ये धुतलंय आपण याला.
त्याचे स्टार्च असतं ते बाहेर निघालंय.
काय निघाले?
ही भटकी कुठे गेली हादडायला?
स्टार्च.
स्टार्च. स्टार्च म्हणजे जे काय असतं त्याचं स्टार्च, ते बाहेर निघालेत. आणि एवढीशी ब्रोकली, ब्रॉकेली.
हो, आता ती एकटी खाणार आहे. असे काय करताय तुम्ही सगळे?
अगो बाई, तुझी लँग्वेज कशी चेंज झाली ग?
कोण एकटे गाणार आहे?
चलू, तुम्ही पण खाणार आहात का पप्पा
अच्छा, मग
काय
white sauce pasta?
या फाल्ल पास्ता बिस्ता ताकद असते का?
<laughs> हे आता आपण ठेवलेले आहेत कॉर्न्स पण उकडायला. तर ह्याला किती मिनिटं लागतात उकडण्यासाठी? दहा पंधरा मिनिटं,
नाही, एवढा वेळ नाही लागत, होईल ते पाच मिनिटात.
पाच मिनिटात. आणि हे तर झालेलं आहे का?
नाही, ह्याला टाइम लागेल अजून.
ह्याला टाइम लागेल.
अंडर कुक्ड आहे ते.
अंडर कुक्ड आहे त्याच्यामुळे ह्याला खूप टाइम लागेल कुक्ड व्हायला. हे अंडर कुक्ड नाही आहेत म्हणून हे पाच मिनिटात होईल. असा का अन्याय केलाय दो दोघांवर पण? ह्याला पण अंडर कुक ठेवायचं होतं, ह्याला पण अंडर कुक ठेवायचं होतं. बरं, मला एक गोष्ट सांगा, तुमच्या घरामध्ये असं आहे का की तीन बहिणी आहेत? ठीक आहे, जी मोठी बहिणी आहे, सेकंड नंबर बहिणी आहे, थर्ड नंबर बहीण, ठीक आहे, बरोबर?
वाव, कसं काय?
एक मिनिट मला कम्प्लीट करते. तर तुमच्या तिघांपैकी कोणा कोणाचं जमतं? बघा, तिघींचं तर शक्यच नाही जमणं एकसाथ, ठीक आहे. अशा दोन कोणतरी असतील की ज्यांचं खूप जमतं आणि बिचारी एक अशीच बाजूला राहून जाते. एक तर ती पहिली आणि दुसरी असू शकते, किंवा ती दुसरी आणि तिसरी असू शकते, किंवा ती पहिली आणि तिसरी असू शकते.
तर तुमच्या घरामध्ये असं कोण आहे?
बोलायचं काय होतं तुला?
हां, मग मला बोलायचं हे आहे की आमच्या घरामध्ये मी हिला जर कधी बोलली ना, श्रुती मला प्लीज मॅगी बनवून दे ना, तुझ्या हातची मॅगी खायची आहे, कधीच नाही बनवून देत ही, कधीच नाही, कधीच नाही.
आयुष्यावर किती कोट आली.
मला बोलते हे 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 हे, बनवा स्वतःच्या हाताने.
दिलं नाहीये, दिलं नाहीये, मग दिलंय ना यार, कधीच नाही काय असतं.
एकदा दोनदाच दिलंय. आणि ही नेहमी आणि ही नेहमी सलोनीला सलोनीला काही ना काहीतरी बनवून देत असते.
नाही नाही, असं काही नाहीये, असं काही नाहीये. किती वेळा रिक्वेस्ट केली मला, रिक्वेस्ट, तेव्हा मी पास्ता बनवते.
त्यामुळे आमच्या घरामध्ये ना
आणि आज माझं अपॅरेंटली काहीच काम नाहीये ना, अभ्यास ना काही नाही, म्हणून मी आणि सिरीज बघून माझे डोळे खराब नाही करायचे.
आणि त्यामुळे सेकंड नंबर आणि थर्ड नंबर त्यामुळे सेकंड नंबर आणि थर्ड नंबर वालीचं आमचं खूप जमतं आणि मी बिचारी अशीच
तुला आहेत ना तुझे कोण व्ह्युअर्स,
विवर्स काय, विवर्स सोबत मी गप्पा मारत बसू नेहमी.
बस
हे असंच असतं, म्हणजे मी बिचारी अशी अबला एकटी पडलेली असते.
तबला वाजवत बस म्हणून.
आता फालतू जोक्स बाहेर येत आहेत. ओके ओके पास्ता रेडी झालेला आहे. माझ्या बहिणींनी तो गाळून घेतलेला आहे. बरोबर आहे, मराठी ब्लॉग आहे, कशाला काय स्ट्रेन आणि बिन बोलायचं. गाळून घेतलं, गाळून घेणं ही आपली मराठी भाषा. सो गाळून घेऊन याची वाफ बघा, हाय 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 हाय, काय भारी आहे.
बस दिसली बा.
ओके, दिसली. आता आपण ह्याची पण वाफ बघूया थोड्याच वेळात. हे सो पहिले आपल्या भाज्या कापून घेतल्या, त्याच्यानंतर ह्या दोन्ही गोष्टी आपण हे करून घेतल्या, काय करून घेतल्या, बॉईल करून घेतल्या.
बॉईल.
सो आता काय नेक्स्ट प्रोसेस?
असं काय मी सांगणार नाही,
अगो बाई, आता ती काय असं सांगणार नाही आहे, ती आता करूनच दाखवणार आहे. सो आपण ते कॅप्चर करूया. ओ, याची पण टेक्निक असते का तोडायची?
असं काही नाहीये.
<laughs> सो बटर टाकून आपण त्याच्यात सगळ्या ह्या भाज्या मिक्स करणार आहोत. ओके, ही कुठली आच असेल त्या आचेवर थोडं शेवून आपण वाफळलेलं, त्याच्यानंतर ते काढून घ्यायचं. आता मला जेवढं माहिती आहे तेवढं यामध्ये जाणार आहे हे.
नाही, आपल्याला सॉस बनवायचा.
मग हो, आता आपण व्हाईट सॉस बनवणार आहोत यासोबत खाण्यासाठी. सो ते गॅस चालू आहे.
हो माहितीये मला,
ओके, तर थोडं कमी आचेवर ठेव, आता मंद आचेवर ठेवतो. आता यामध्ये टाकलेलं आहे अमूल बटर परत एकदा, आणि त्यामध्ये अच्छा एवढ्या क्वांटिटीमध्ये टाकायचं,
मी माझ्या अंदाजे टाकते तुझं
तुम्ही तुमच्या अंदाजे टाका. <laughs> माझ्या बहिणीचा अंदाजा तिलाच माहिती. हे काय आहे मग ते कोण सांगणार?
मैदा.
गाई झाल्यासाठी गाई पण घ्या, सगळं झाल्यावर सांगते मी.
बघा ना तुम्ही तुमचं.
यामध्ये मैदानी असं करून घ्यायचं.
अगो गॅस बंद आहे.
माहितीये मला, माहितीये, मीच ठेवलाय. चालली लाडात त्याला. सॉ- हे कर, त्याच्या गाठी सगळ्या काढ, चल.
या इकडे.
अगं, गॅस बंद आहे. लवकर कळलं तुला. कसं
आई शपथ, मला वाटलं, मी म्हटलं मला आग का नाही येते वरती आणि बघते तर गॅस बंद आहे. मोये मोये झाला का माझ्यासोबत खरंच. मी एवढ्या एक्साइटमेंट मध्ये करत होती काहीतरी, मला वाटलं की चला काहीतरी बनवते मी.
पटपट गॅस आणि हे घेतलं होतं त्याच्यासाठी.
येस, दे आता, बरं झालं घेतलंस.
त्याला हे कर नीट हा.
या, I know that. एवढं बेसिक नॉलेज तर आहे मला.
Thank God.
Please come on. So white sauce बनवणं खूप इझी आहे. अमूल बटर टाकून त्यात मैदा टाकून तो व्यवस्थित मिक्स करायचं.
ते मिक्स करत राहा.
त्याच्यानंतर स्टेप बाय स्टेप त्यात दूध टाकायचं, ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्यातल्या ज्या गाठी असतात त्या सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण की गाठ्यांमुळे सॉस पातळ पातळ होत नाही.
किती
आता त्यावरून टाकणार आहोत आपण चीज. Oh yummy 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 yummy. पण मी चीज खाणं सोडले.
नको खाऊ तू. मिक्स कर, मिक्स कर.
आता त्याला मिक्स करूया आपण. वाव, ओ my God, बघा कसं दिसतोय, कसलं भारी वाटतं यार.
लवकर टाक.
ह्याच्यात भाजी ऍड केलेली आहे. त्याच्यानंतर आता ह्याच्यात जाणार आहे फायनली पास्ता आणि तो व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. ती भाजी ऍड केलेली आहे आणि पास्ता ऍड केलेला आहे. बघू शकता तुम्ही, घरच्या घरी व्हाईट सॉस पास्ता एवढा डिलिशियस बनतो मला माहिती नव्हतं. किचनमध्ये येईल तेव्हा माहिती पडेल ना मला.
हम्म.
ओके, एनिवेज, सो हा थोडा थिक झालाय असं वाटत नाही?
हो, सलू, तो बाउल घे.
या, थोडा
कोणता?
बाउल घे.
थिक झाला आहे. ह्याला थोडं आपल्याला ज्युसी बनवायचं तर थोडं वरतून दूध टाकलं तरी चालतं.
टाकायचं का दूध?
बाऊल गायब झाला.
नाही चालत, पण मी टाकलंय.
अच्छा, नाही चालत, पण
ह्याच्यात घेऊ का?
हा, तोच बोलली.
हिची आयडिया आहे ती, तर तुम्ही टाकू शकता. Okay okay guys, so finally आमचा व्हाईट सॉस पास्ता बनवून झालेला आहे. मी तुम्हाला एक फायनल टच सांगते आणि हा ब्लॉग मी असाच बनवला आहे, जस्ट टाइमपास. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा.
हे थांब, डेकोरेट केलेलं दाखव.
गार्डन.
सो हे आहे फायनल. याच्यावर आता जाणार chilli flakes, oh my god, oreganos आणि चिली फ्लेक्स.
पास्ता बनवून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी आता एक टेस्ट करून बघते कसा झालेला आहे. सो हे तुम्हाला आणि मी पण थोडं खाते. सो
चल, मला फोटो काढायचा आहे.
भारी, खरंच खूप भारी झालाय. सो तुम्ही ट्राय करा. <clears throat> डिस्क्रिप्शनमध्ये मी मेथड आणि जे जे काही इन्ग्रेडियंट्स लागतात ते सर्व मेन्शन करेलच. So thank you for watching. Do like, share and comment my YouTube channel and subscribe करायला विसरू नका. अलबेली श्वेता. बाय.